नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं काल शॉकिंग असं इव्हिक्शन झालं. आपल्या सगळ्यांचा लाडका पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडीदादा हा बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेला. अगदी फिनाल्याच्या एक आठवडा अगोदरच पॅडीदादाचं शॉकिंग असं एलिमिनेशन झालं. पॅडीदादा जसे बिग बॉसच्या घराबाहेर गेले तसे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे की पॅडीदादाचं हे इव्हिक्शन आहे ते खूपच अनफेअर आहे. मित्रांनो, जे काही सोशल मीडियावर वोटिंग ट्रेंड येत होते किंवा आपण जे काही पोल घेत होतो याच्यामध्ये नक्कीच 8 सदस्यांमध्ये पॅडीदादा हे 5व्या किंवा 6व्या क्रमांकावरतीच होते, तरीही पॅडीदादाचं इव्हिक्शन केलं. बघा, जे काही वोटिंग पोल येत होते मग याच्यामध्ये कुठल्याही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म घ्या, यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा विविध संस्थांनी घेतलेले जे काही वोटिंग पोल होते, वोटिंग ट्रेंड होते, याच्यामध्ये नक्कीच अगदी बॉटमला होत्या त्या म्हणजे वर्षाताई, त्यानंतर जान्हवी किल्लेकर, बहुतांशी लोकांनी तर काय निकी तांबोळी हिला सुद्धा बॉटमला ठेवलं होतं, त्याच्यावरती पॅडीदादा होते. पण एवढे बॉटमला कंटेस्टंट होते तरी पॅडीदादालाच का बिग बॉसच्या घराबाहेर काढलं असा मोठा प्रश्न सध्या प्रेक्षक विचारताना दिसत आहे. बघा, खरं तुम्हाला सांगतो की बहुतांश वोटिंग ट्रेंडमध्ये किंवा हे तुम्हीही बघत असाल की बिग बॉसच्या घरामध्ये वर्षाताईंचा गेम काय, खेळ काय आहे, वर्षाताईंना एवढा वरदास्त बिग बॉसचा का असतो. अगदी डे 1 पासून वर्षाताई या प्रत्येक नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सेफ होत गेल्या. आणि तुम्ही एक व्यवस्थित नोटीस केलं असेल तर बघा, कुठलीही नॉमिनेशन प्रक्रिया येऊ दे किंवा मग जेव्हा रितेश असतील किंवा अजून हे साबळे वगैरे कोणी असतील, जेव्हा त्या एलिमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सेफ होण्याची वेळ येते किंवा नॉमिनेट होण्याची वेळ असते तेव्हा वर्षाताई अगदी निश्चित बसलेल्या असतात, जसे की त्यांना कुठल्याच कशाचीच भीती नाही. त्यांना आता माहिती आहे की आपण सेफ होणारच आहोत, याच आविर्भावात त्या अगदी व्यवस्थित थांड मांडून बसलेल्या असतात. आता याच्यावरती आहे ना सोशल मीडियावर विविध प्रकारच्या चर्चा रंगल्या आहेत की वर्षाताई मिनिमम किंवा मॅक्झिमम गॅरंटी प्रोग्राम तर घेऊन आल्यात की काय, असा साहजिकच प्रश्न प्रत्येकाला पडणार. कारण ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये वर्षाताईंचा खेळ अजिबात नाही तरी त्यांना ज्या पद्धतीने अगदी फिनालेपर्यंत बिग बॉस घेऊन जातात आणि चांगला एखादा खेळाडू बिग बॉसच्या घराबाहेर जातो तर आश्चर्य वाटणारच होतं. बघा, मी अरबाज पटेल जेव्हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला होता तेव्हा सुद्धा सांगितलं होतं की अरबाज पटेलचा जो गेम होता ना तो वर्षाताई असेल किंवा जान्हवी असेल यांच्यापेक्षा कितीतरी पटीने सरस चांगला होता, तरीही तिकडे अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला. आज पण तुम्हाला मी पॅडीदादाबद्दल सांगेन, पॅडीदादा हा बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंटही देत होता आणि त्याला वोटिंगसुद्धा चांगल्या पद्धतीने होत होती. जर बिग बॉसच्या घरातले निकष असतील कंटेंट प्लस वोट तर हे दोन्ही पॅडीदादाला मिळत होते. त्या मानाने वर्षाताईंना अजिबात मिळत नव्हते. ना वर्षाताईचा बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंट आहे ना त्यांना वोटिंग होताना दिसत नाही, तरीही वर्षाताई या बिग बॉसच्या घरामध्ये नेहमीच सेफ होत गेल्या आणि अगदी टॉप 5मध्येही जातील त्या. आता टॉप 7मध्ये तर आहे, फिनालेमध्ये पोचल्यात, अगदी टॉप 5मध्ये जातील, आश्चर्याची गोष्ट नाही. पण काल तर बिग बॉसच्या मेकर्सने कमालच केली. वर्षाताईंना थेट टॉप 3मध्येच नेऊन ठेवलं. अरे, सगळ्यात खाली ज्यांना वोटिंग मिळते त्यांना तुम्ही अगदी टॉप 3पर्यंत नेऊन ठेवता, याच्यासारखी आश्चर्याची गोष्ट नाही. मी खरं सांगतो मित्रांनो, जे काही काल इव्हिक्शन झालं तर त्याच्यामध्ये निदान डबल इव्हिक्शन करून वर्षाताईंना तरी घराबाहेर काढायला हवं होतं, कारण त्यांना खूपच कमी वोटिंग झाली होती आणि एकंदरीत त्यांचा गेम पाहता त्याच घराबाहेर जायला हव्या होता. आणि पॅडीदादावरती खरंच अन्याय झाला असं मी सांगू इच्छितो. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि खरंच मित्रांनो, पॅडीदादा ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये खेळ खेळत होता, गेम खेळत होता ना, तर अक्षरशः 55-56 वर्षाचा माणूस बिग बॉसच्या घरातील तरुणांना लाजवेल असा त्यांनी खेळ केला, गेम दाखवला. बिग बॉसच्या घरामध्ये त्यांनी कोणालाही दुखवलं नाही, फक्त मनोरंजन, मनोरंजन आणि मनोरंजनच केलं. आणि असा एक माणूस अगदी फिनाल्याच्या समोर येऊन तो बिग बॉसच्या घराबाहेर जातो, याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. पॅडीदादापेक्षा अगदी 2-3 कंटेस्टंट होते की ते घराबाहेर जायला हवे होते. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.